कारण 5 जानेवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. 5 जानेवारीला संध्याकाळी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होऊ शकते. पत्रकार परिषदेनंतर तात्काळ आचारसंहिता लागू केली जाईल. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा तो तिसरा टप्पा असेल. राज्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका एकाच वेळी होतील आणि या निवडणुकांच्या निमित्तानं महाराष्ट्रात चांद्यापासून बांद्यापर्यंत ग्रामीण भागात प्रचाराचा धुरळा उडेल. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. संदीप, आता महापालिकांनंतर जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचं बिगुल वाजेल.
अगदी कस्तुरी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतला शेवटचा टप्पा हा म्हणावा लागेल की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा 5 जानेवारीला होण्याची शक्यता आहे. 5 तारखेला संध्याकाळी राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होईल आणि त्यामध्ये घोषणा केली जाईल आणि मग तात्काळ आचारसंहिता ग्रामीण भागामध्ये लागली जाईल. नगरपालिका नगरपंचायत निवडणुका झालेल्या आहेत, आपल्याला माहित आहे. महापालिकांच्या निवडणुका 15-16ला होत आहेत, पण ग्रामीण भागाचा सगळा गाडा हाकणारी जी महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्था होत्या ती म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, त्यांच्या निवडणुकांची घोषणा कधी होते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं आणि त्यानुसार 5 जानेवारीला या सगळ्या निवडणुकांची घोषणा जी आहे ती केली जाऊ शकते. 31 जानेवारीच्याच या सगळ्या निवडणुका घेणं खरं तर बंधनकारक आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार.
बरोबर
त्यानुसार जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मतदानाची प्रक्रिया आणि मतमोजणीची देखील प्रक्रिया केली जाऊ शकते अशी आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे नवीन वर्षामध्येच 2026च्या या नवीन सालामध्येच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पाहायला मिळणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की चंद्रपूर आणि नागपूर या दोन महापालिकांमध्ये 50% आरक्षणाचं उल्लंघन झाल्याचा ठपका ठेवण्यात आलेला होता. मात्र निवडणूक आयोगानं तो ठपका असताना देखील या निवडणुका पार पाडलेल्या आहेत, ज्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की या सगळ्या ज्या निवडणुका आहेत दोन्ही महापालिकांच्या किंवा जिथं आरक्षणाचं उल्लंघन झालंय तिथल्या निवडणुका या सुप्रीम कोर्टाच्या त्या याचिकेच्या अधीन असतील किंवा सुप्रीम कोर्टाचा जो काही निकाल येईल त्याच्या अधीन राहतील. त्यामुळं मी यापूर्वी देखील आपण पुढारीच्या प्रेक्षकांना सांगितलं होतं की जिथं आरक्षणाचं उल्लंघन झालेलं आहे नगरपालिका, नगरपंचायत, त्याचबरोबर महापालिका चंद्रपूर आणि नागपूर इथला निकाल जरी लागला तरी विजयी उमेदवारांवर टांगती तलवार असणार आहे सुप्रीम कोर्टाच्या निकालाची.
बरोबर
त्यामुळे जिल्हा परिषदामध्ये ज्या ज्या जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाचं उल्लंघन झालेलं होतं तिथलं उल्लंघन हटवण्याआधीच या निवडणुकांची खरं तर घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जे उल्लंघन झालेलं होतं तसंच रेटलं जाणार आहे राज्य निवडणूक आयोगाकडून अशी आपल्याला माहिती अधिकृत सूत्रांकडून मिळते. त्यामुळे जरी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या तरी जिथं आरक्षणाचं उल्लंघन झालं आहे तिथल्या विजयी उमेदवारांवर पुन्हा एकदा टांगती तलवार असणार आहे असं म्हणता येईल.
बरं बरं
पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे या भागामध्ये कुठेही आरक्षणाचं उल्लंघन झालेलं नाही. मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये आरक्षणाचं उल्लंघन झालेलं आहे. त्यामुळे 5 तारखेला ही घोषणा झाल्यानंतर निवडणुकीची सगळी प्रक्रिया खरं तर सुरू होईल. मात्र आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्येच मतदानाची प्रक्रिया होणार आहे आणि मतमोजणीची देखील प्रक्रिया होणार आहे. त्यामुळे चांद्यापासून बांद्यापर्यंत निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा जो आहे तो गावागावामध्ये पाहायला मिळणार आहे. कस्तुरी.
नक्कीच संदीप, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. अतिशय महत्त्वाची बातमी, आता महापालिकांच्या निवडणुकांनंतर 5 जानेवारीला जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे.